नमस्कार, मी अश्विनी लक्ष्मीकांत कासनाळे, अहमदपूर नगर परिषदेची माजी नगराध्यक्षा. आजचा जो विषय आहे, समाजात घडणाऱ्या अ, महिलावर, चिमुकल्या मुलीवर जो अत्याचार आहे अ, होत आहे, त्याच्याबद्दल अ, काय व्यक्त व्हावं म्हणजे शब्द सापडत नाहीत, कसं व्यक्त व्हावं असं कळत नाही. पण अ, जे काही आज समाजात सुरू आहे ते निशब्द आहे. आणि आता जे नराधम आहेत त्यांनी तर खरं तर त्यांच्या त्या विकृतीचा कळस गाठलेला आहे आणि अशा नराधमांना चांगली कठोर शिक्षा द्यावं अशी माझी सरकारला विनंती आहे. खरं तर त्यांना फाशीची शिक्षाही खूप कमी होईल असं अं, मला वाटते. कायदा आहे, कानून आहे, पण असे नराधम पुराव्याची छेडछाणी छेडछाडणी करून परत त्या जोरावर बाहेर मोकाट सुटलेले आहेत. आणि वेळीच अशा नराधमांना जर आपण त्यांच्या मुसक्या नाही आवळल्या तर ते परत अशा घटना समाजामध्ये वारंवार अ, घडतच राहतील. खरं तर महिला जन्मल्यापासून ते मरेपर्यंत कुठंच सुरक्षित नाही. नेहमी वेळ वेळोवेळी वेगवेगळ्या अं, संघर्षाला सामोरं जाऊन महिला समाजात काम करत असते आ, आणि त्यामधून असे जर महिलावर अत्याचार होत असतील तर अ, त्याला म्हणजे काहीतरी कठोर कायदा कुठेतरी आपण अ, केलाच पाहिजे. आणि खरं तर जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात अशा नराधमांना चौरंगा ही जी शिक्षा दिली होती ती दिली पाहिजे, तरच अशा नराधमांना अ, भीती बसेल आणि अशा घटना पुढे घडणार नाहीत. किती लाजिरवाणी गोष्ट आहे, आपल्या देशातील कोलकाता येथे झालेली अ, एक डॉक्टर मुलगी आणि तसेच बदलापूर इथं तर छोटे छोटे चिमुकली आणि आपल्या परिसरात चाकूर परिसरात इथली छोटी चिमुकली चार वर्षाची आणि भेटा इथं असलेली सत्तर वर्ष महिला. म्हणजे आम्ही महिला, मुलगी असो, स्त्री असो की वृद्ध महिला असो, कुठेच सुरक्षित नाहीत. त्याच्यासाठी मला सरकारनं कळकळीची विनंती आहे एक महिला म्हणून की अशा नराधमांना तुम्ही अ, जास्तीत जास्त मोठी शिक्षा द्यावं अशी मी अ, सरकारला विनंती करते. आणि पालकवर्गाला मी सांगू इच्छिते की मला वाटतं अशा ह्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याही संस्काराची कुठेतरी कमी भासत आहे. त्याच्यामुळं मुलांना चांगले संस्कार देणं आपल्या घरातूनच त्याची सुरुवात अ, करावी अशी मी पालकवर्गांना सांगू इच्छिते. आणि शाळा कॉलेजमध्ये अ, आता या या अत्याचाराविरुद्ध म्हणा किंवा मुलींना स्वतः खंबीर राहण्यासाठी संसंरक्षणाचे तुम्ही धडे दिले पाहिजेत. आठवड्यातून दोन तास तरी तुम्ही मुलींना हे शिक्षण देऊन त्यांना खंबीरपणे थांब म्हणजे उभा टाक टाकायला पाहिजे. कारण अशी जर परिस्थिती ज्यावेळेस येईल त्यावेळेस या परिस्थितीतून त्यांना सामना करून कसं बाहेर पडता येईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि सरकारने आम्हा महिलांसाठी, आमच्या महिला सुरक्षित राहण्यासाठी काहीतरी चांगला कायदा काढून आम्हाला सुरक्षित केलं पाहिजे, एवढीच मी सरकारला मी विनंती करते.